निर्मला, एक ग्लास पाणी आण ग.
काय म्हटले साहेब तुम्ही?
एक ग्लास पाणी आण म्हणलो.
नाही नाही, त्याच्या अगोदर काय म्हटले?
निर्मला.
निर्मला आहे माझं नाव. निर्मला आहे माझं नाव. किती महिने झाले मला इथं काम करून?
4 महिने.
4 महिने झाले. 4 महिने झाले तरी माझं नाव लक्षात नाही? आ?
विसरलो ग, विसरलो.
विसरले है ना, विसरले. माझ्यापेक्षा भारी होती नाही का ती? मस्त काम करत होती नाही का, घासून घासून. हा, माझ्या इतकी सुंदर होती का ती? हा, माझ्यासारखा फिगर होता का तिचा?
नाही नाही नाही.
नाही नाही. हं? सांगा ना. नाही नाही, असं कसं ना नंबर असेल तिचा, नंबर असेल.
ऐक ऐक ऐक.
अगं बाई, काय काय नावाने सेव्ह केलंय?
निर्मला.
निर्मला. माझा नंबर कोणत्या नावाने सेव्ह केला?
शांताबाई.
शांत.